गाईज काल जागरण झाला, आज आहे आपली जत्रा, म्हणजे वर्षातून येणारा आपला सगळ्यात मोठा सण. गाईज आता किती रात्री ना मी चार वाजता आल- चार नाही तीन वाजता आलो आणि लगेच उठवाला उठवला घरवाल्याने नऊ वाजता. बघू इथं खाली काहीतरी जेवण खाली काय
पप्पाला सांग ना नारळ आणायला.
पप्पा नारळ नाही तर इथे सगळे पप्पावर थांबलेत नारळ फोडायला. आज होतं काय, आज आपल्याला प्युअर चुलीवरचं जेवण खायला भेटणार आहे. बघू आता लवकर काय काय बनवतात ते लवकर खाली जाऊन विचारूया आपण त्यांना. आणि इथं यो आलशी रोड झोपला अजून. उठे उठ.
नाही झोपायचं जरा.
गाईज माझ्या लवकर आले, लवकर झोपायचा तर जागा होता. क्या बोला याला. चला गाईज आता खाली जाऊया आपण. गाईज तुम्ही मागच्या वर्षा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल आपण काटाना कसली मजा करतो काय. तर आता खाली जाऊन बघूया काय खाली काय काय बनतं. उठ हट. गाईज आळशी झाली, आम झोपलेलंच असतं. चला आपल्याला खाली. गाईज जेवण झालेलं आहे आता, म्हणजे भाकरी वगैरे आम्ही आणले, भात बीत झालं सगळं. आता चिकन मटन शिजतंय, तर झाल्यावर भेटू आपण. काय गाईज ही बघ आमची बोल काय. हे आता भाकऱ्या घेऊन आलो पलस पैसे, म्हणजे भाऊ आलतो तिथं, तर भाऊंकडनं भा- भाकऱ्या घेऊन आलो. मामा आहे पा काय काय बनवलं?
चिकन मटन भाकऱ्या भात.
आणि
ते काढून म्हणजे सामान काढून.
काय त्यांना माहित नाही लोकांनी मीठ टाकलंय का नाही. So hello guys, welcome back to our channel. Good morning to all. सुरुवात सगळ्यांना परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपली जत्रा आहे, काल झाला जागरण आणि आज आहे जत्रा. आता लगेच पाया पडत जाऊ आणि लगेच काटांचं फंक्शन होईल, तो काटांचं फंक्शन बघा गाईज, फुल मजा येतो. काल जागरणाचे क्लिप्स आता ॲड करतो आणि ते क्लिप्स पण बघा. काल लवली बीट्स आलते, फुल राडा गेलता, आम्ही फुल नाचलो आणि आता सगळे तयार झाले, आता निघतात आहे. मामा मामा रेडी झाला इथं आणि इथं सगळ्यांना गाडी काढून उभा आहे. दादा रेडी होतं, अजून सगळे रेडी होऊन खाली येतात. बघू आता पुढं जाऊ, फुल मजा करायची गाईज. आता तर हे तर आता आलाय गाईज चड्डे अखो लवकर. इथं लिंबू तर रेडी झाली आहे. तर काय चला निघूया आता. आता बायका येतील तर बायकांचे फोटो काढायला लागतील. काय जिब्बी रेडी झाली. तर काय तुझं नाव काय? हे मायरा, हे मायरा तू कुठे चालली मायरा? दाखव असं गोल फिरून दाखव.
कुठे चालली तू? कुठं?
देवळात.
हो का? काय काय लावलं?
मेकअपचं सामान.
<laughs> ही बघ, सगळ्या पहिला रेडी झाली आज आणि बालदाच्या लग्नाला लास्टला रेडी झाली. तिथं फोटोशूट चालू आहे लोकांचे. फोटोग्राफर मस्त भेटला याला. काय चला आता निघूया. झाले फोटो वगैरे काढून, आता पप्पा रेडी होतात आम्ही. या बायकांपेक्षा माझ्या पप्पाला टाइम लागतो रेडी व्हायला. चला काय आता भेटूया डायरेक्ट तिथं जाऊ. पंधरा मिनिटात आमचं दर्शन आलं आहे. डायरेक्ट जाऊ शकतो पण आम्ही लाईन लावून जाणार आहे. हे बघा इथं दर्शन.
आळशी आहे.
हात काय मध्ये आणलास? नाही, सोनाली लाईनीत उभाला रडत होती. मी बोललो लाईनीत चल, डायरेक्ट दर्शन नको आपल्याला. ही पण जाम रडत होती. लाईनीत उभा राहायला कंटाळते ही. काय काय आता दर्शन आलाय जवळ, काय दर्शन घेऊ आणि लगेच काटांना भेटू काय तुम्हाला.
आई भवानी मनाने बसली गावाच्या मधोमधी गो. आई भवानी मनाने बसली गावाच्या मधोमधी गो. साई गावाची आई भवानी सत्वाची माय Mauli गो. वर्षाला मोठ्या थाटान जत्रा भरते साई गावाला गो.
साई गावाची आई भवानी सत्वाची माय Mauli गो. वर्षाला मोठ्या थाटान जत्रा भरते साई गावाला गो.
एकविराईची बहीण ती साई गावान आईली गो.
साई गावान आईली गो, साई गावान आईली गो.
तिच्या ठाणान शान भारी मंदिराची झैली गो.
मंदिराची झैली गो, मंदिराची झैली गो.
त्रैलोक्याची आई भवानी ती गावाचे रक्षण करते गो. त्रैलोक्याची आई भवानी ती गावाचे रक्षण करते गो. साई गावाची आई भवानी सत्वाची माय Mauli गो. वर्षाला मोठ्या थाटान जत्रा भरते साई गावाला गो.
साई गावाची आई भवानी सत्वाची माय Mauli गो. वर्षाला मोठ्या थाटान जत्रा भरते साई गावाला गो.
वाडवडिलांची परंपरा यात्रेला काठीचा मान देतान गो.
काठीचा मान देतान गो, काठीचा मान देतान गो.
काठीचा मान बघायला गाव गावांशी लोका येतान गो.
गावाशी लोका येतान गो, गाव गावाशी लोका येतान गो.
सागर ठाकूर किरण मोकलहार फुलानी काठी सजवतान गो. सागर ठाकूर किरण मोकलहार फुलानी काठी सजवतान गो. साई गावाची आई भवानी सत्वाची माय Mauli गो. वर्षाला मोठ्या थाटान जत्रा भरते साई गावाला गो.
साई गावाची आई भवानी सत्वाची माय Mauli गो. वर्षाला मोठ्या थाटान जत्रा भरते साई गावाला गो.
कुणाल ठाकूर प्रणय पवार आई भवानीचे भक्त गो.
आई भवानीचे भक्त गो.
जत्रेन फिरायला आलतो आणि तेवढा अनुरागची तब्येत खराब आली, त्याला डॉक्टरकडे घेऊन आलो. आमच्यासोबत दुर्वेश भाई जॉईन झालेला आहे. वा- भाई फुल राव्यामध्ये पोरी बघत होता, आम्हाला दिसला तिथं, तर आम्ही याला घेऊन आलो आमच्या गावात. भाईने जत्रा बाहेर काढली स्वतःची. कुठे कुठे फुटलाय बाबा. काय यावर्षी ब्रेक डान्सच नाही आला. आमचा फेवरेट ब्रेक डान्स आहे, ब्रेक डान्स मध्ये बसतो, पण यावर्षी ब्रेक डान्सच नाही. एका नल्लेगिरी आली.
ब्रेक डान्स नाही या वर्षी.
आम्हाला याच्याने एंट्री दिली असती तर आम्ही फुल राडा केला असता.
गेल्या वर्षी ब्रेक डान्स होता, यावर्षी नाही.
नाही, तिथे जायला पैसे आहेत पण आम्हाला घेत नाही.
या- मग याला याला मागच्या वर्षी ब्रेक डान्स मध्ये बसवला आणि डॉक्टरकडे न्यायला लागलेला.
मला मला की तुला
गॅस कट. चला गॅस बघू आता कुठं कुठं बसतो आम्ही. बसण्यासारखं काहीच नाही इथं. जिथं बसाय तिथं बसवत नाही.
बसलो तर त्यात
काहीच मोठे युट्यूबर आमच्या आमच्यासोबत जॉईन झालेले आहेत.
गरीब.
भावा सांग तुझ्या फॉलोअर्सला मला फॉलो करायला, सबस्क्रायबरच नाही वाढत.
माझं चॅनल डिलीट.
गाईज भावा फुल लावतोय बाय.
मिलियन व्ह्यू जाताना बंद केला भाईनी चॅनल.
अरे त्याने एक घाण Video टाकले म्हणून त्याचा अकाउंट बॅन केला युट्यूबने. गाईज भावाचे ट्वेंटी के सबस्क्रायबर होते, तो अकाउंट त्याचा बॅन झालेला आहे.
कौन है? मैंने इसे कहीं देखा है।
यही तो बादशाह है.
हाँ?
Couples goal guys, couples goal. Guys आम्ही मोदका खेळ खेळायला आलोय. फुल वाट लागणार आहे गाईज. इथे हे दोघं बसले. अरे तो शिवम कुठे गेला? का आला?
ते दोघं वजन आहेत बोलतो.
का अरे भाई बस. गाईज शिवम आणि आर्यनला बसवलंच नाही, बोलतो वजन जास्त आहे. सांगते ना वजन कमी करायचं, ऐकत नाही.
अरे दिसला, त्यांना बसवलंच नाही.
ए काय, चला काय त्याच्यानंतर भेटू. मागच्या वर्षी डॉक्टरकडे जायला लागलेलं आहे, या वर्षी कुठे जायला लागेल बघायला लागेल.
मी तर बसायच्या आधी डॉक्टर कडून आलोय.
गाईज याचा पूर्ण अशक्तपणा आला अंगात, बघू आता. गपचू गपचू खाता नाही बघ. अरे लाज वाटतंय का लाज? हे बघ काही विचारत पण नाही खाशीन का. गाय तिथं जाईल तिथं चष्मा पाहिजे त्याला. इथं मग आला चष्मेच बघायला. ठाण्याला गेलो तर ठाण्याला चष्मे, जिथं जाईल तिथं चष्मेच पाहिजे त्याला. घरी बघायला ना शंभर दोनशे चष्मे. तर गाईज घरी आलतो जेवासाठी, आता जेवलो, आता फ्रेश होऊन परत चाललो. आता Palkhi आहे गाईज, आता पालखीचा ब्लॉग दाखवतो तुम्हाला गाईज. आता सगळे नाचत असते. Palkhi निघून किती अर्धा एक तास झाला, आम्ही आज आताशी जेवायला आलतो. तर गाईज आता जेवलो, आता निघ जातो. इथे संकेत आलाय, आता अनुराग आणि शिवम येतं आणि मग जाऊया आपण. चला गाईज.